नमस्कार मित्रांनो, मी सचिन शेंडे, the infinity अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. आज आपण जी काल झालेली एक्झाम होती 4 जानेवारी 2026ला, जी 25ची एक्झाम होती आणि 11 जानेवारीला गट क झाली, ती साधारणतः 2025ची होती, 26ला झाली आपली यावर्षी. तर या दोन्ही परीक्षेचं ऑब्झर्वेशन बघितलं तर गट ब आणि गट क, गट क मध्ये इझी टू मॉडरेट पेपर होता, म्हणजे सोपी होता, 90% पेपर पूर्णपणे सोपी होता आपलं. मी पॉलिटीबद्दल बोलतोय. पण जर आपण गट ब बद्दल जी 4 तारखेला एक्झाम झालेली होती, या 4 तारखेच्या एक्झामचा जर विचार केला तर moderate to difficulty level paper होता, म्हणजे मध्यम ते काठिण्य लेवल पेपर होता. आणि मोस्ट ऑफ म्हणलं तर काठिण्य लेवल का बरं, कारण पेपर हा एका तासात आपल्याला सोडवायचा होता आणि आपले कॅल्क्युलेशन असतात आधी की पॉलिटी आपण खूप कमी वेळेत, एक साधारणतः 7 मिनिटं 8 मिनिटात आपण पेपर पॉलिटीचा कंप्लीट करत होतो आधीपर्यंत. पण आयोगाने खूप असं कठीण म्हणत नाही मी, पण एक लक्षात घ्या, लेंधी पेपर करून ठेवलेला होता. Statement base, 90% statement base question paper होता, म्हणजे साधारणतः 10 एक प्रश्न 8 एक क्वेश्चन पूर्णपणे स्टेटमेंट लेवलवर होते, त्यामुळे तुमचा वेळ खाऊ होता आणि त्यातल्या कॉन्सेप्ट बेस पण क्वेश्चन होते. त्याबद्दलच आज आपण डिस्कस करूया. सगळ्यात महत्त्वाचा जो ऑब्झर्वेशन आहे हा पेपरचा, तर एक मॉडरेट टू डिफिकल्टी जो आतापर्यंतचा त्या 2 वर्षामध्ये इझी लेवल पेपर येणं सुरू झालं होतं, म्हणजे आयोगाच्या पॉलिटीबद्दल बोलतोय मी, परंतु हा पेपर आहे 2-3 वर्षानंतरचा की या पेपरची काठिण्य लेवल आणि आतापर्यंतच्या गट ब मधल्या काठिण्य लेवल ही खूप जास्त लेवलची काठिण्य लेवल होती, म्हणजे पर्यंत डिफिकल्टी लेवल खूप जास्त होती. तर यासाठी आपल्याला करावं काय लागणार आहे? आता एक तुम्हाला म्हणजे आधी कसं होत होतं, कुठली तरी विश्लेषणाची बुक्स घेतली किंवा विश्लेषणाची पुस्तक घेतली, वाचून काढलं, झालं. तुम्हाला आता एक कन्फर्म सांगतोय की तुम्हाला पॉलिटी हा 90% आपला कॉन्सेप्ट बेस्ड सब्जेक्ट आहे. जसं इकॉनॉमिक्स आहे तसंच पॉलिटी हा 90% कॉन्सेप्ट बेस्ड पेपर आहे. तुम्हाला कॉन्सेप्ट वरूनच तुम्हाला तुमचे विधानात्मक असतील किंवा तुमचा डेटा असेल यावर तुम्हाला जावं लागेल. बाकी विषयाचा बघा थोडा डेटा जास्त असते हिस्ट्रीला, समजा बाकी विषयाला तुम्ही पाठांतर करून जाऊ शकता एखाद्या याच्यावर, पण इथे तसं नाही. तर पहिले बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर पाहिजे तरच तुमचे पॉलिटीचे क्वेश्चन तुम्हाला खूप लवकर सोडण्याचे चान्सेस असतात. तर बघू आपला ऑब्झर्वेशन काय होता. तर पहिली गोष्ट म्हणजे आयोगाचा जर आपण पेपरचा विचार केला, ग्रुप बी 4 जानेवारीला झालेले एकूण त्यांनी जे काही 15 क्वेश्चन विचारले होते, या 15 क्वेश्चन पैकी 15 क्वेश्चन मध्ये आपण जर विचार केला तर एकूण 13 टॉपिकवर, म्हणजे 15 क्वेश्चन हे 13 टॉपिकवर फोकस केला होता त्यांनी, म्हणजे 13 टॉपिकवर प्रश्न विचारले होते. त्यातला एकमेव टॉपिक असा होता जो मूलभूत कर्तव्य, जो आतापर्यंत एखादी आला तर येत होता प्रश्न, म्हणजे आयोगाने आता बघा कसं फ्रेम चेंज केली, की आतापर्यंत आला तर एक प्रश्न येत होता मूलभूत कर्तव्यांवर, पण यापैकी 15 पैकी 2 क्वेश्चन डायरेक्ट डायरेक्ट त्यांनी मूलभूत कर्तव्यांवरच दिलेलं होतं. म्हणजे त्यापैकी एक क्वेश्चन खूप इझी होता आणि एक क्वेश्चन डिफिकल्टी लेवलवर होता, कारण त्या टाइमच्या विषयानुसार विचार केला आणि त्यामध्ये काही स्टेटमेंट DPSPच्या पण टाकलेल्या होत्या त्यांनी. म्हणजे बघा, तुम्हाला प्रत्येक टॉपिकवर तुमचा हँड असलं पाहिजे, म्हणजे तुमच्या प्रत्येक टॉपिकची कॉन्सेप्ट बेस्ड क्लिअरिटी असली पाहिजे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. तर बघा, पहिले घटनेच्या स्रोतावर प्रश्न आला होता. बघा, नेहमी आपल्याला वाटते घटना समितीवर, या वर्षी गट ब ला घटना समितीवर एकही क्वेश्चन आला नाही. घटना समितीवर क्वेश्चन आला पण गट क ला आलेला आहे क्वेश्चन, पण घटना समितीवर एकही क्वेश्चन आला नाही. घटनेच्या स्रोतांवर जो 1 2 3 वर्षातून क्वेश्चन रिपीट करतोय तर त्या घटनेच्या स्रोतावर एक प्रश्न आला होता आणि तो खूप इझी लेवलचा क्वेश्चन होता, त्यात काही नाही, मी तर लिहिलेला आहे, तो इझी लेवलचा क्वेश्चन होता. घटनेचा स्रोत म्हणजे आपण कोणत्या देशाकडून कोणते म्हणजे काय मॉडेल घेतले, म्हणजे लक्षात घ्या, जर आपला क्वेश्चन होता त्यामध्ये स्रोताकडून म्हणजे DPSP आपण कोणाकडून घेतले, मूलभूत कर्तव्य कोणाकडून घेतले, संघराज्य संबंधित समवर्ती सूची कोणाकडून घेतली, जे ऑस्ट्रेलियाकडून घेतलेली आहे आपण, ठीक आहे. राज्याचा संघ ही कॉन्सेप्ट जी आहे ती कोणाकडून घेतलेली आहे, युनियन पॉवरची जी काही आहे. तर अशा प्रकारच्या स्रोतांवर क्वेश्चन आलेला होता, तो इझी बेस होता, तुम्ही नॉर्मली एकदा तरी वाचलं असेल तर ते क्वेश्चन आपला सुटू शकत होता, कारण जोड्या लावाचा क्वेश्चन होता हा, जोड्या लावाला किंवा जोड्या जुळवांना क्वेश्चन आलेला होता, जोड्या जुळवा याशी संबंधित हा क्वेश्चन होता, त्यामुळे सुट होता. आता बघा, युनियन टेरिटरीशी संबंधित क्वेश्चन होता. आपण जर त्याला विचार केला तर आउट ऑफ बॉक्स म्हणू शकतो का? आउट ऑफ बॉक्स म्हणत नाही आपण, पण एकदम बेसिक कॉन्सेप्टवरच मित्रांनो तो पेपर आला. म्हणजे एकदम बेसिक म्हणजे काय, तर तुम्हाला म्हणजे डायरेक्ट रेग्युलर एक आर्टिकल 1 ते 4 मधला, तुमच्या नेहमीच्या समित्यांमधला तो प्रश्न नाहीये, किंवा 1956चा राज्य पुनर्रचना अधिनियमानुसार जो काय तो डायरेक्ट क्वेश्चन नाहीये. मूळ घटनेची ज्यावेळेस आपली घटना बनली त्यावेळेस ची आपल्या राज्यांच्या स्थितीवर क्वेश्चन आलेला होता. मग तुम्हाला क्लिअरिटी बोलणार, मी थोड्या वेळाने त्यावर बोलतोच तुम्हाला, ठीक आहे. म्हणजे हा एक प्रकारे पूर्णपणे डिफिकल्टी लेवलचा क्वेश्चन होता. नागरिकत्वावर आतापर्यंत विचारलेलं नाही 8 नंबरचे आर्टिकल, कारण आतापर्यंत एवढंच विचारलंय. नागरिकत्वा संबंधित असलेला अधिनियम कोणता आहे, 1955चा कायदा आहे. आर्टिकल 5 वर विचारलेला आहे, 6 वर विचारलाय स्थलांतराचा, 8 वर विचारलं नव्हता, पण विचारलं होता. पण प्रश्न हा सुद्धा नागरिकत्वा संबंधित थोडा एक लक्षात घ्या, इझीच क्वेश्चन पकडू आपण, खूप काही कठीण प्रश्न नव्हता. मूलभूत हक्काशी संबंधित एकच प्रश्न आलेला आहे. म्हणजे लक्षात घ्या, आपल्याला वाटते नेहमी DPSP शी संबंधित, यावेळेस मूलभूत कर्तव्य आणि मूलभूत हक्क यावर प्रश्न विचारले डायरेक्ट 3, मूलभूत कर्तव्यावर 2 प्रश्न आणि मूलभूत हक्कांवर 1 प्रश्न. आणि मूलभूत हक्काशी प्रश्न जो होता याची डिफिकल्टी लेवल खूप मोठी होती, म्हणजे हा प्रश्न एक डिफिकल्ट लेवलवर क्वेश्चन आपण सांगू शकतो. नंतर बघा, एक पाचवा घटक होता मूलभूत कर्तव्यावर, आताच बोललोय की एकूण 2 क्वेश्चन विचारले होते, त्यातला एक क्वेश्चन डिफिकल्ट लेवल होता, एक क्वेश्चन इझी लेवलचा क्वेश्चन होता. उपराष्ट्रपतीवर क्वेश्चन आला होता, कारण यावर्षी उपराष्ट्रपती संबंधित घटना घडल्या होत्या आणि त्यामुळे उपराष्ट्रपती प्रश्न जो दरवर्षी काही विचारत नव्हता आतापर्यंत, पण राज्यसभेलाही प्रश्न विचारला आणि कंबाईनला पण प्रश्न विचारलाय गटबला.
हा प्रश्न खूप कठीण नव्हता, मॉडरेट लेवलचा होता. मॉडरेट लेवल म्हणजे काय बाबा, स्थिर क्वेश्चन होता, म्हणजे बाबा खूप कठीण क्वेश्चन होता एक होता, म्हणजे पण स्टेटमेंट असल्यामुळे आपल्याला तो डिफिकल्ट वाटू शकला असेल. पंतप्रधान या टॉपिकवर आतापर्यंत इजी क्वेश्चन विचारले, कंबाईनला तरी इजी क्वेश्चन विचारले किंवा आर्टिकल विचारत होते किंवा पंतप्रधानांच्या निवडी संबंधित प्रश्न विचारत होते, पण यावेळेस प्रश्न विचारलाय विद्वानांच्या मतांवर आणि तो एकदम डिफिकल्ट लेवलचा क्वेश्चन झाला, म्हणजे सोडून देण्यासारखा क्वेश्चन होता, एवढा म्हणजे डिफिकल्ट लेवल क्वेश्चन होता. ठीक आहे, राज्यपालांवर, मुख्यमंत्री आणि राज्य विधिमंडळ, महाधिवक्ता या चार टॉपिकवर म्हणजे जे घटक राज्य व्यवस्थेशी संबंधित क्वेश्चन आहे यावर प्रत्येकी एक एक क्वेश्चन विचारला होता. राज्यपालांवर जो क्वेश्चन विचारला होता तो मॉडरेट लेवलचा क्वेश्चन होता, मॉडरेट लेवलचा क्वेश्चन होता. मुख्यमंत्र्यावर जो प्रश्न विचारला होता लक्षात घ्या तो सुद्धा मॉडरेट लेवल किंवा डिफिकल्टी लेवलचा क्वेश्चन होता, हे लक्षात ठेवा. आणि राज्य विधिमंडळाचा क्वेश्चन हा इजी लेवलचा होता, इजी लेवलचा, आणि महाधिवक्ताचा क्वेश्चन हा सुद्धा डिफिकल्टी लेवलचा होता. मी आता आपण त्याच्यावर चर्चा करूच. आणि नंतर राजभाषा, राजभाषावर आतापर्यंत प्रश्न विचारताना खूप इजी विचारले, जो आतापर्यंत आउट ऑफ बॉक्स म्हणलं तरी चालेल. आउट ऑफ बॉक्स म्हणजे काय, 349 वर नेहमी मुलं 345 वाचणार, 352 वाचणार, म्हणजे सॉरी 342 वाचणार, 343 वाचणार, 344 वाचणार, 46, 47, 48 वाचतोय, 49 वाचतो, 50 वाचतोय, 51 वाचतोय. 49चा सॉरी 48चा प्रश्न वाचत नव्हता आर्टिकलचा, त्यावर डायरेक्ट डायरेक्ट प्रश्न विचारला आर्टिकल 349 मध्ये काय देण्यात आलेला आहे. तर हा एक कठीण लेवलचा प्रश्न होता. आणि एक शेवटचा आपण म्हणतो पंचायत राजवर 73व्या घटना दुरुस्तीवर डायरेक्ट दोन प्रश्न होते, म्हणजे 15 पैकी कोर पोल्टीवर आपण म्हणू शकतो, कोर पोल्टीवर प्रश्न होते ते म्हणजे किती, तर एकूण 13 क्वेश्चन आणि पंचायत राजशी संबंधित क्वेश्चन एकूण 2 होते. ठीक आहे, अशा प्रकारचा पेपर त्यांनी सेट केला होता. जर आपण ऑब्झर्व केला तर सगळ्यात महत्वाचं काय, out of box question. Out of box, me out of syllabus हा शब्द वापरत नाहीये, आउट ऑफ बॉक्स हा शब्द वापरतोय. तर आउट ऑफ बॉक्सचा विचार केला तर दोन क्वेश्चनचा होता. एक होता राज्य संबंधित राज्याच्या स्थापनेच्या किंवा घटनेच्या म्हणजे घटना लागू होण्याचा, म्हणजे घटना लागू झाली त्यावेळी आपल्या घटनेतील राज्यांची स्थिती काय होती यावर प्रश्न विचारला होता. आणि मी आताच बोललो राज्यभाषेशी संबंधित जे सुप्रीम कोर्ट हायकोर्टशी संबंधित आर्टिकल्स आहे 349, ते या 349 वर क्वेश्चन विचारला होता, जो खूप कठीण लेवलचा क्वेश्चन मानला जातो. आपण स्टॅटिक लेवलचा क्वेश्चन म्हणजे स्थिर क्वेश्चन होते बाबा, दरवर्षी याच्यावर स्थिर क्वेश्चन विचारतात आणि याच्यात खूप अशी काठिण्य पाठिण्य नव्हती, म्हणजे खूप म्हणजे डिफिकल्ट लेवल नव्हता, म्हणजे रेग्युलर हे प्रश्न विचारतातच. तर असे प्रश्न आपल्याजवळ 1 2 3 4 5 5 क्वेश्चन होते, 5-6 क्वेश्चन, म्हणजे आपला उपराष्ट्रपतीचा क्वेश्चन, नागरिकत्वाशी संबंधित क्वेश्चन, 73व्या घटनादुरुस्तीशी संबंधित, पुन्हा 73व्या घटनादुरुस्तीशी संबंधित 2 क्वेश्चन होते, रेग्युलर सोपी होते. राज्यपालाशी संबंधित स्टॅटिक होता, दरवर्षी प्रश्न विचारतात आणि जोड्या लावा घटनेशी स्रोताशी संबंधित क्वेश्चन होते, जो इजी क्वेश्चन होता. बघा स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन होते, उपराष्ट्रपतीचा क्वेश्चन होता, राज्यपालाचा क्वेश्चन होता आणि राज्य विधिमंडळाशी संबंधित क्वेश्चन होता. हे स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन होते. आणि त्यानंतर बघू आपण डिफिकल्टी लेवलचे क्वेश्चन म्हणतोय, याचा अर्थ हे स्टेटमेंट वाईजही असू शकतात, वन लाईनर पण असू शकतात, पण डिफिकल्टी लेवल खूप जास्त होती. म्हणजे या प्रश्नांची काठिण्य लेवल खूप जास्त होती. मग कोणती होता? महाधिवक्ताचा क्वेश्चन. मग आपण विचार केला तर महाधिवक्त्यावर जो क्वेश्चन आलेला होता महाधिवक्त्याशी संबंधित, कारण सोपी वाटतो आपल्याला या महाधिवक्त्याशी संबंधित, पण या महाधिवक्त्याशी संबंधित प्रश्नाचं पहिले विधान म्हणजे बरोबर स्टेटमेंट विचारले होते, 3 स्टेटमेंट दिले होते, त्यातले 2 स्टेटमेंट म्हणजे एक स्टेटमेंट मधातली जे स्टेटमेंट होती बी वाली ते खूप इझी होती की आर्टिकल 165 मध्ये महाधिवक्त्याशी संबंधित तरतूद करण्यात आली होती. आणि आतापर्यंत आयोगाने तसे सोपी प्रश्न विचारले होते की महाधिवक्त्याशी संबंधित पुढील आर्टिकल्स आहे किंवा पुढील अनुच्छेद आहे, पण यावेळेस स्टेटमेंट वाईज विचारला आणि त्यांनी प्रश्न काय विचारला बघा, महाधिवक्त्याचे 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसह महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्त्याचे कार्यालय सुरू झाले. बघा म्हणजे तुम्हाला फसवल्यासारखा, म्हणजे मी इथं लिहिलंच आहे, हा क्वेश्चन बेस क्वेश्चन होता, म्हणजे कोणता कॉन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन होता. कसा होता? Concept based. म्हणजे इथं तुम्हाला मी इथं बोलायला मला ठीक वाटतंय, पण त्या पेपरच्या वेळची खूप कंडिशन, कारण एका तासाचा पेपर असतो, बाकीचे विषय पण असतात. एक गोष्ट म्हणजे काय, आपलं डोकं चालतो, अरे बाबा खरंच महाधिवक्ताची कार्यालय महाराष्ट्राचा 1 मे 1960 ला झालाय का? तर येस, हा प्रेझेंट ऑफ माइंड सांगतोय की तुमचा त्यावेळी तो बरोबर येतो की नाही येत, त्यामुळे ते कठीण. आणि तिसरी स्टेटमेंट होती बीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहे. येस, हे लक्षात घ्या, हे आहेत हे माहित होतं, पण त्यांनी तारीख टाकली होती ऑगस्ट 2025, पण बघा बीरेंद्र सराफ हे नंतर जॉईन झालेले होते. ठीक आहे, तर यामुळे हे तुम्हाला करंट बेस्ड क्वेश्चन म्हणजे विचारला होता, त्यामुळे याची लेवल डिफिकल्टी लेवल म्हणजे आपण पकडली आणि त्यातली पहिले याच्यावर कॉन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन पाहिजे. नंतर पीएम बद्दल क्वेश्चन विचारला होता. आतापर्यंत पीएम वर खूप इझी क्वेश्चन विचारला, पण हा क्वेश्चनची लेवल खूप अवघड म्हणजे लेवल होती. डायरेक्ट विद्वानांचे मत विचारले होते, रॅमसे, ग्रेवेज, मुनरो या तिघांच्या स्टेटमेंट दिल्या आणि कोणाची स्टेटमेंट चुकीची आहे का, सॉरी कोणाची स्टेटमेंट योग्य आहे हे आपल्याला ओळखायचे होते. म्हणजे तुम्हाला कोणीतरी एक स्टेटमेंट म्हणजे मुनरोची स्टेटमेंट चुकीची दिली होती त्यांनी आणि तुम्हाला ओळखायचा होता. म्हणजे हा फार आणि फार कठीण लेवलवर, म्हणजे आपण रेग्युलर अभ्यास जरी करतो असलं तरीही यावर एकदमच उत्तर येतो असं होत नाही, त्यामुळे हा पण खूप कठीण लेवलवर प्रश्न होता. म्हणजे याच्यावर प्रश्न काय होता, पंतप्रधानांच्या विद्वानांचे जे मत दिले होते, रॅमसेने एक मत दिला होता, ग्रेवेजने एक मत दिला होता, ग्रेवेजचा आणि मुनरोचा, त्यापैकी कोणता योग्य आहे याच्यावर विचारला होता क्वेश्चन. ओके, नंतर राजभाषेशी संबंधित क्वेश्चन होता. राजभाषेशी संबंधित म्हणजे भारतीय घटनेच्या अनुच्छेद 349 मध्ये काय नमूद केलंय बघ, 349. आता सांगायचं म्हणजे राजभाषेशी संबंधित आपल्या घटनेमध्ये जो पार्ट आहे, हा घटनेचा पार्ट 17 आहे, या 17 मध्ये 343 पासून तर 351 पर्यंत काय आहे तरतुदी आहे. त्यामध्ये सातवी घटना दुरुस्ती झाली, 350 ए 350 बी टाकण्यात आलाय. आता सगळ्या आपल्या जनतेला आपल्याला सगळ्याला एकच माहित असते, 343 माहित आहे, 344 माहित आहे, जे संघ व्यवस्थेशी संघ राजभाषेशी संबंधित आहे, नंतर राज्याशी संबंधित आहे, नंतर सुप्रीम कोर्ट हायकोर्टशी संबंधित आहे, आणि सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टशी संबंधित असलेले 348 आणि 300 काय 49. आणि आपण नॉर्मली हे अभ्यास करतो आणि प्रश्न डायरेक्ट 349 विचारला, म्हणजे आपल्या लक्षात येत नाही, कायद्याशी संबंधित होता सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टचा, तर तो प्रश्न विचारला आणि तो पण फार म्हणजे काय डिफिकल्टी लेवल म्हणजे पहा 349 मध्ये पुढील काय नमूद करण्यात आले असं विचारला होता. तर भाषेशी संबंधित कायदे लागू करण्याची विशेष प्रक्रिया अशी त्याचा काय होता उत्तर होता. अशा प्रकारचे प्रश्न आणि किंवा दुसरी स्टेटमेंट होती सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयामध्ये आणि कायदे विधेयक इत्यादी वापरायची भाषा संबंधित जो 348 मध्ये होता. ठीक आहे, चालेल. तर असा एक प्रश्न होता, हा डिफिकल्टी लेवल आपण हे करू शकतो. नंतर मूलभूत हक्काशी संबंधित क्वेश्चन आला होता आणि या मूलभूत हक्काशी संबंधित असलेला क्वेश्चन हा दोन आर्टिकलला धरून आला होता आणि आपल्याला विचारलं होतं की पुढे जे काही स्टेटमेंट दिलं होतं, 4 स्टेटमेंट दिले होते आणि 4 पैकी कोणती स्टेटमेंट आपल्या मूलभूत हक्काच्या घटनेच्या आर्टिकल 20 शी संबंधित आहे असं विचारलं होता. कशाशी संबंधित? आर्टिकल 20 शी संबंधित आहे अशा प्रकारचा विचारलेला होता. तर एक लक्षात ठेवा, आर्टिकल 20 शी संबंधित आणि त्याच्यामध्ये त्यांनी 4 आर्टिकल्स टाकले आणि 4 स्टेटमेंट ठेवले आणि 3 त्यांनी 20 शी संबंधित केले आणि एक स्टेटमेंट त्यांनी 21च्या आर्टिकलशी संबंधित टाकला. म्हणजे बघा पहिला ए स्टेटमेंटच त्यांनी टाकला होता, कायद्याद्वारे प्रस्थापित केलेली कार्यपद्धती अनुसरल्याखेरीज कोणत्याही व्यक्तीस तिचे जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य यापासून वंचित ठेवता येणार नाही. आपल्या प्रत्येकाला काय वाटलं होतं त्या पेपरच्या काळामधला सांगतो बरं, की एक वाटलं होतं कायद्याने प्रस्थापित कायद्याच्या दिसतोय, मग आर्टिकल 20 मध्ये कायद्याचा संबंधित आहे, no double jeopardy, no ex post facto law, no self incrimination. अरे बाबा हे थोडं वाटत होतं आपल्या कायद्याशी, पण नंतर तुम्ही स्टेटमेंटच्या पुढे गेले तर व्यक्ती जीवित आणि व्यक्तिगत हे दोन शब्द लिहिले ना, हेच आर्टिकल 21 चे होते. आणि लक्षात घ्यायचे आर्टिकल 21 त्यामुळे ते चुकीचा होता, BCD हे बरोबर होते, BCD. तर त्यामुळे लक्षात घ्या संबंधित आहेत असं विचारलं होतं, कोणते कथने BCD शी संबंधित आहेत असं विचारलं होतं. ठीक आहे, हा तर त्यामुळे आपल्याला हे एकदम सोडताना हा आणि अजून एक चौथा स्टेटमेंट होता, राज्य 6 ते 14 वर्षावरील बालकांसाठी मोफत सक्तीचे शिक्षणाची तरतूद केली. हे ऑलरेडी हा सोपी होता, हा आपल्या आर्टिकल 21 ए शी संबंधित होता, म्हणजे 21 ए शी संबंधित होता आणि 21 शी होते आणि दोन स्टेटमेंट सॉरी कशाचे आर्टिकल 20 शी संबंधित होते. ठीक आहे, नंतर आपण क्वेश्चन बघितला मूळ घटनेच्या वेळी 1950 ला राज्यांची स्थितीवर क्वेश्चन विचारला होता आणि तुम्हाला वाटते मोस्ट ऑफ पेपरमध्ये तो पहिल्याच म्हणजे 51व्या क्वेश्चन मध्येच होता की 1950 मध्ये भारतीय संविधानाचा भारतीय संघराज्यातील प्रदेशांचे 4 स्तरीय वर्गीकरण केले होते, ते पुढील त्याच्याबद्दल विधान ओळखा. आता बघा हे सगळं क्लिअर माहित पाहिजे. आपले 4 गटामध्ये आपल्या राज्यांची विभागणी केली होती, अ गट, ब गट, क गट, ड गट. अ गट भाग 6 मध्ये होता, ब गट 7 मध्ये होता, क गट हा भाग 8 मध्ये होता आणि लक्षात घ्या शेवटचा ड गट हा होता भाग 9 मध्ये. आणि मग लक्षात घ्या सातवी घटना दुरुस्ती करून काय करण्यात आलंय, ब गटातील राज्ये ए गटात समावेश करण्यात आलाय किंवा स्वतंत्र राज्य म्हणून निर्मिती देण्यात आलाय आणि नवव्या भागामधला अंदमान निकोबार तो 8व्या गटामध्ये टाकण्यात आलाय. म्हणजेच काय, अ गटामध्ये ब्रिटिशकालीन जे प्रांत होते गव्हर्नर्स प्रांत ते होते आणि ब गटामध्ये संस्थानिकांशी संबंधित प्रांत होते. कशाशी? संस्थानिकांशी संबंधित राज्य होते. त्यामुळे या संबंधित हे प्रश्न विचारला होता. हा डिफिकल्टी आणि कॉन्सेप्ट लेवलवर काय होता, हा क्वेश्चन होता. बेसिक पूर्णपणे कॉन्सेप्ट काय पाहिजे होती, क्लिअर पाहिजे होती या ठिकाणी. ओके, चला मूलभूत कर्तव्याशी प्रश्न विचारला. आपल्याला वाटते मूलभूत कर्तव्य खूप इझी असतात, पण यावेळेस त्यांनी मूलभूत कर्तव्य विचारताना पूर्ण बेसिक एवढा स्ट्रॉंग पाहिजे शब्दांवर, कारण एवढा कमी वेळ होता आणि एवढे कमी वेळ असताना एवढ्या मोठे मोठे स्टेटमेंट वाचायचा होता. तर त्यांनी विचारलं होतं का कोणता मूलभूत कर्तव्याशी संबंधित नाही आहे, आणि यामध्ये तुम्हाला एकूण 4 स्टेटमेंट दिले होते. त्यात एक स्टेटमेंट टाकलेली होती त्यांनी, कोणती, डीपीएसपी ची. आपल्याला बरोबर डीपीएसपीचाच विचारला होता, काय नाही म्हणलं ना मूलभूत कर्तव्याचा, तर काय नव्हता, डीपीएसपी संबंधित असलेली स्टेटमेंट होती. ठीक आहे, ओके. तर हे या ठिकाणी लक्षात ठेवा. मूलभूत कर्तव्याशी प्रश्न एक सोपी होता, एक कठीण होता, आणि जो कठीण होता तो मी आता सांगितला. आणि मुख्यमंत्र्याशी संबंधित क्वेश्चन आला होता की मुख्यमंत्री त्यांची लिस्ट दिली होती आणि त्यापैकी कोणत्या मुख्यमंत्र्याचा कालखंड सर्वाधिक जास्त होता. पण आता बघा, होता प्रश्न वन लाईनर, पण तेवढ्या कमी वेळेमध्ये आपल्याला तो सगळं काय करायचा होता, प्रश्न शोधायचा होता. आपल्याला वाटले देवेंद्र फडणवीस आहे की वसंतदादा पाटील आहे की वसंतराव नाईक आहे, आणि तो उत्तर वसंतराव नाईकच होता. ठीक आहे, आपले सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले, 11 वर्ष समथिंग काही वर्ष ते मुख्यमंत्री म्हणून राहिले. ठीक आहे, त्यापैकी आपण 3 एक क्वेश्चन, 4 क्वेश्चन असे होते खूप इझी लेवलचे होते. मूलभूत कर्तव्यामधला एक क्वेश्चन होता, 2 क्वेश्चन मूलभूत कर्तव्य विचारले, त्यापैकी एक क्वेश्चन होता इझी म्हणलं डिफिकल्टी लेवल, एक क्वेश्चन होता तो म्हणजे काय, मूलभूत कर्तव्याचे आर्टिकल आणि भाग कोणता हे एवढंच विचारलं होतं. घटनेच्या स्रोतावरचा इझी प्रश्न मगाशी डिटेल डिस्कशन केला, आणि जोड्या लावाशी संबंधित 73वी घटनादृष्टी क्वेश्चन होता, तो एकदम सोपी इझी लेवलवर क्वेश्चन होता. आणि राज्य विधिमंडळाशी संबंधित जो स्टॅटिक क्वेश्चन होता, म्हणतोय कसं स्टॅटिक म्हणजे काय, दरवर्षी विचारतात या राज्य विधिमंडळ, आणि तो क्वेश्चन 168 मध्ये च्या आर्टिकल्स मध्ये कशाचा समावेश होता असं विचारला होता राज्य विधिमंडळाशी संबंधित. ठीक आहे, अशा प्रकारे हा आपला मॉडरेट टू डिफिकल्टी लेवल असा आपला काय होता गट ब चा पेपर. मग आता आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी, तर गट ब ला 100% म्हणजे ऑब्झर्वेशन असं आहे की आता त्यांना राज्यसेवा, गट ब आणि गट क तिन्हीचाही दर्जा सेपरेट ठेवायचा आहे. आधी काय होत होता, गट ब पेक्षा गट क डिफिकल्टी लेवल येत होती, त्यामुळे त्यांनी आता फिक्स केलं म्हणजे येणारी राज्यसेवा ही निश्चितप्रमाणे गट ब पेक्षा डिफिकल्टी लेवल राहणार आहे, गट ब हा गट क पेक्षा डिफिकल्टी लेवल राहणार आहे, आणि गट क ही सामान्य परीक्षा राहणार आहे. म्हणजे सांगायचं काय आहे की आता तुम्हाला नुसतं कोणत्या तरी नोट्स घेतले आहे, कोणत्या तरी क्लासची नोट्स आले तेवढं वाचून तुम्ही करतो म्हणलं तर एक डोक्यातून काढून टाका. तुम्हाला कम्प्लिटली या ठिकाणी लक्षात ठेवा कॉन्सेप्ट लेवलवर काय पाहिजे, तुमच्या पॉलिटीच्या कॉन्सेप्ट क्लिअर पाहिजे, म्हणजे त्या लेवलवर जाऊन तुमच्या स्टडी पाहिजे, कॉन्सेप्ट लेवलवर तुमची काय पाहिजे आता स्टडी पाहिजे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. ओके चालेल. तर सगळ्यात म्हणजे कठीण लेवलवर डिफिकल्टी लेवलवर गट बच होता. आता आपण गट क बद्दल चर्चा करू. गट प बद्दल खूप काही चर्चा करण्याचं काही हे नाही, कारण प्रश्न खूप सोपी होते, आपण म्हणू शकतो इझी टू मॉडरेट होते. काही 2-3 क्वेश्चन सोडले म्हणजे त्यातले 2 क्वेश्चन सोडले तरच हे डिफिकल्टी लेवल होते. मी त्याच्यावर आता डिस्कस करतोच आहे. तर ठीक आहे. तर कंबाईन ग्रुप सी ला क्वेश्चन काय विचारला, घटना समितीवर एक क्वेश्चन विचारला, दरवर्षी स्टॅटिक क्वेश्चन आहे विचारतोच. मूलभूत हक्कांवर एकूण 3 क्वेश्चन विचारले. त्या मूलभूत हक्काच्या 3 क्वेश्चन पैकी 2 क्वेश्चन ही खूप इझी होते, पण एक क्वेश्चन थोडा मॉडरेट होता, म्हणजे काठिण्य लेवल होता. म्हणजे काही क्वेश्चन तेवढंच विचारला, आर्टिकल 44व्या घटना दुरुस्तीने काय काढून टाकण्यात आला मूलभूत हक्कातून वगैरे, एवढं इझी क्वेश्चन होते. ठीक आहे. चला नंतर राज्यपालावर एक प्रश्न आला होता, तो खूप इझी क्वेश्चन होता, म्हणजे आर्टिकल विचारला होता आणि त्या आर्टिकलमध्ये काय समावेश आहे ते विचारला होता. राज्य विधिमंडळाशी संबंधित प्रश्न दरवर्षी विचारतो, तो पण विचारला आणि तो पण प्रश्नाची काठिण्य पातळी हे इझी लेवलवर होती. राजभाषेशी संबंधित आला होता, म्हणजे आपल्या आधीचा राजभाषेचा प्रश्न खूप कठीण विचारला, पण इथं जेव्हा विचारला तो आठव्या कोणत्या परिशिष्टामध्ये राजभाषेशी संबंधित आहे असं विचारलेला होता, सोपी लेवल होता. केंद्र राज्याशी संबंधित जो क्वेश्चन आला होता मित्रांनो, तो म्हणजे 2 प्रश्न असे होते जे खूप डिफिकल्ट लेवल होते. त्यातला केंद्र राज्याशी संबंधित समवर्ती सूचीशी संबंधित होता. समवर्ती सूचीला संधी प्रकाशाचं क्षेत्र असं कोणी बोललेलं आहे, तर पहिल्यांदा आपण सगळ्यांना एकच माहित होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उल्लेख केलेला आहे संधी प्रकाश, पण डॉक्टर बाबासाहेबांचा तिथं पर्याय नव्हता, लक्षात घ्या. आणि त्याचा पर्याय होता काय, पायली बरोबर होता, कारण ठीक आहे यस, तो खूप डिफिकल्ट लेवलचा क्वेश्चन होता. दुसरा आहे प्रिएम्बलवर क्वेश्चन आला होता, तो पण खूप इझी क्वेश्चन होता, खूप कठीण लेवलवर नाही, मल्टिपल विधानाचे क्वेश्चन होते आणि याच्यातले 10 क्वेश्चन तर पूर्णपणे वन लाइनर क्वेश्चन होते. हायकोर्टवर 2 क्वेश्चन विचारलाय, इजी लेवल होती आणि एक मॉडरेट लेवलवर क्वेश्चन होता. सर्वाधिक खंड म्हणजे एक इजी लेवलवर होता की लक्षद्वीप कोणत्या हायकोर्टच्या अधीनस्थ येतो, आणि दुसरा प्रश्न थोडा डिफिकल्ट लेवल काय होता, भारतातले कोणत्या हायकोर्टमध्ये सर्वाधिक जास्त बेंचेसची संख्या आहे, म्हणजे खंडपीठांची संख्या आहे, अशा प्रकारचा यामध्ये विचारण्यात आला हायकोर्टमध्ये 2. आणि पंचायत राजला गट बला 2च विचारले, पण दोनही सोपी विचार, यामध्ये लक्षात घ्या पंचायत राजचे 3 क्वेश्चन विचारले आणि 3 मध्ये 2 इजी होते, पण एक क्वेश्चन खूप डिफिकल्टी लेवलवर होता. नगर परिषद क्षेत्र म्हणजे नगर क्षेत्र नगर परिषद समितीचा प्रश्न विचारला होता आणि तो खूप कठीण लेवलचा काय होता क्वेश्चन होता. मग डिफिकल्टी लेवलचे क्वेश्चन फक्त आणि फक्त 2 होते. समवर्ती सूचीवर जो विचारला होता तो संधी प्रकाश कोणी उल्लेख केलेला आहे, आणि नगर क्षेत्र समितीवर प्रश्न विचारला होता तो पंचायत राजशी संबंधित होता. हे 2 प्रश्न डिफिकल्ट लेवलवर होते. 5 एक प्रश्न आहे स्टेटमेंट बेस होते 5च्या जवळपास, आणि बाकी सर्व उर्वरित क्वेश्चन 10च्या जवळपास क्वेश्चन हे वन लाइनर मध्ये येत होते. ठीक आहे, तर मला वाटतं गट क चा खूप काही आपण डिस्कस नाही, कारण पेपर खूप इझी होता गट क चा, पण गट क ब बद्दल आपल्याला क्लॅरिटी खूप असणे गरजेचं आहे. गट क ब बद्दल यातून लक्षात ठेवा की तुम्ही जो राज्यसेवा आधी करत होता त्या लेवलनं तुम्हाला अभ्यास करणे आता गट ब ला काय आहे गरजेचं आहे. तर आपण इथे थांबून जाऊया. Thank you.